चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
मान्य नाही तुम्हाला?
हा निर्णय मान्य नाहीये.
तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा. जर आम्ही आम्हाला
नेमकं काय घडलं, नेमकं काय घडलं सविस्तर सांगा.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचा जर दोन्ही खांदे जर टिकले टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकले नाही, तुम्ही रिमो पाहू शकता.
आणि त्याच्यावर चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
कुठंतरी आता हे जे पंच आहे ते रिमोट दाखवण्यास मला काय म्हणतात पंच?
झाला चालू सुशांत.
पंचाचं म्हणणं काय?
तर सगळ्या त्यांना मिळलेलेच आहेत.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून जा. जर अं, आपल्या म- मल्लाला जर दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
बाकी काही
आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा.
आणि आम्ही हरलो, हरले आम्हाला मान्य आहे, जनतेला दाखवा.
एक मिनिट ऐका, ऐका, ऐका. दोन मिनिटं.